नमस्कार सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या ग गणिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, अ पासून ज्ञपर्यंत संपूर्ण बाराखडी अगदी तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशी संपूर्ण बाराखडी तुम्हाला अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये एकाच व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर स्क्रीनवरती तुम्हाला दिसणार आहे. आपण सर्वप्रथम आपण अ, अला काना, आचा उच्चार, ईचा उच्चार हे सगळं पाहणार आहोत. तर पहा, क पासून सुरुवात करूया आपण, सॉरी ख पासून करूयात. ख, खा, खी, खी, खू, खू, खे, खो, खऊ, खम, खा. तर अशा प्रकारे आपण सर्व अंक पाहणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, एक एक अंक वाचू शकता. व्हिडिओ पॉज करून मध्ये मध्ये थांबवून तुम्ही तो तुमच्या वहीमध्ये उतरून काढू शकता, त्याच्यावरती वाचन करू शकता. वाचन करताना मी एका लाईनचं तुम्हाला वाचन करून देते. सर्वात आधी मला एक सांगायचं होतं की या व्हिडिओमध्ये सर्व लाईनमध्ये क्रू जो आलेला आहे मध्ये, तो क्रू तुम्ही नाही लिहिला तरी चालेल, नो प्रॉब्लेम. किंवा तो चुकून आलेला आहे असं समजून त्याला सोडून द्या, किंवा क्रूच्या ऐवजी ट, म, य जी भाषा जो शब्द असेल तो लावला तरीही चालेल. तर चला तर मग मी तुम्हाला सगळ्यात कुठला ठ लिहू, ठची भाषा घेऊया आपण. ठची बाराखडी. ठ, ठला एक काना ठा, ठला पहिली वेलांटी ठी, ठला दुसरी वेलांटी ठी, ठला पहिला उकार ठू, ठला दुसरा उकारसुद्धा ठू, ठला पहिला एक मात्रा ठे, ठला दोन मात्रे ठै, ठला एक काना एक मात्रा ठो, ठला एक काना दोन मात्रे ठऊ, ठवरती डॉट ठम आणि टू ठच्या पुढे विसर्ग ठम. तर अशा प्रकारे सर्व अंकाच्या पुढे हाच उच्चार करून तुम्ही वाचनाचा सराव करा. सर्वप्रथम वाचनाच्या आधी तुम्ही एकदा वहीमध्ये संपूर्ण बाराखडी लिहून घ्या. तुम्हाला याचा आनंद घेता येईल का मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या अशाच गरजू मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा, ज्यांना खरोखर मराठी शिकायची आहे, ज्यांना बाराखडीची आवश्यकता आहे, अशा प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तुमचे काही डाऊट्स असतील, शंका असतील तर याविषयी सांगा. आपण पुढील व्हिडिओ यामध्ये मराठी शब्दांचे भाषांतरण कसे करावे किंवा या मराठी वाक्यांचे भाषांतरण इंग्रजीमध्ये कसे करावे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अपासून ज्ञपर्यंत, म्हणजे मराठी भाषा ही अशी असते की अ आईपासून ज्ञा ज्ञानापर्यंत किंवा अ अडाणीपासून जे ज्ञानापर्यंत घेऊन जाते ती आपली मराठी मातृभाषा असते. अडाणी अशिक्षित सुरुवातीला म्हणजे आपल्याला येत नाही तिथपासून ते ज्ञानापर्यंत घेऊन जाण्याचं काम अपासून ज्ञपर्यंत बाराखडी के करते. हा खूप मोठा यामधील आपला प्लस पॉईंट आहे. तर पहा, सर्वात शेवटचं अक्षर जे आहे ते क्षज्ञ, ज्ञ ज्ञानाचा असं असतं, त्यामुळे याला ज्ञानी भाषा असं म्हटलं जातं. तर तुम्ही सर्व बाराखडी लिहून घेतली असतील अशी मी आशा करते. भेटूत आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, सी यू. आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपल्या प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, कारण संपूर्ण बाराखडी एकाच व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला इकडे तिकडे शोधाशोध करायची गरज नाही. धन्यवाद.